श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
श्री स्वामी.
हा, श्री स्वामी समर्थ.
ताई, आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही.
हो, आपण राहता कुठे? नाव सांगाल?
तासगावच्या साईडला.
हो, ठीक आहे. ताई, आपल्याला कोणत्या दादांचा अनुभव आला?
मी तुम्हालाच कॉल केला होता काल.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. ताई, काय कोणता अनुभव आला तो?
म्हणजे माझ्या मिस्टरांचा मोबाईल हरवला होता, तर मला तो सापडतच नव्हता.
हां.
तर ते याच्यासाठी मी सेवा मागण्यासाठी कॉल केलेला. तो घोराष्टक स्तोत्र 51 वेळा वाचायला सांगितलं आणि ते वाचल्यानंतर एक लगेचच तास दीड तासात तो मोबाईल सापडला.
किती दिवस झाले होते मोबाईल हरवून?
मोबाईल हरवलेला सकाळी 10 वाजता, पण रिंग वगैरे होत होती नंतर, पण नंतर त्यांनी मोबाईल बंद केला आणि नंतर बंद केल्यावर आम्ही अपेक्षा सोडून दिलेली की आता कोणीतरी घेतलाय जाऊ दे म्हणून.
हं, हं. हं, हं.
पण नंतर सगळं शांत झाल्यावरती परत माझ्या त्यांच्याच मोबाईलवरून कॉल आला की तुमचा मोबाईल मला सापडलाय म्हणून.
हं, हं. अरे वा. हां हां हां.
ती सेवा माझी पूर्ण झाली.
ठीक आहे, ठीक आहे.
सगळं मी केलं, ते सगळं सोडलं, शांत झालं. आता नवीन मोबाईल घेऊया, इमर्जन्सी आहे लागणार तर, हे असं वगैरे सगळं प्लॅनिंग चालू होतं.
हं.
तोवर त्याच माझ्या मिस्टरांच्याच मोबाईलवरून कॉल आला की तुमचा मोबाईल मला सापडलाय म्हणून.
हां हां. म्हणजे मोबाईल सापडला एकदा आता.
हो, सापडला सापडला.
हो हो हो. मग
आणि मी पहिल्यांदाच सेवा घेतली होती तुमच्याकडून, इमर्जन्सी ती पण.
बर, ग्रुपला आहे का ताई?
हो आहे.
हां. मग इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल ताई?
काय नाही, महाराजांवर विश्वास ठेवा, ते सगळं बघून घेतील. आहेत ते आपले पाठीशी.
आता ही जी सेवा तुम्हाला मिळाली गोरखष्टोत्तरम स्तोत्राची, ही अजितदादांनीच आम्हाला दिलेली होती आणि दादाही स्वामी भक्त आहे.
हा हा. हो.
स्वामींची कृपा आणि दादांचा आशीर्वाद, त्यामुळे तुमचा किती हजाराचा मोबाईल होता हे आम्हाला माहीत नाही, पण सापडला.
हा हा.
धन्यवाद.
हो हो
तुमचा आम्ही अनुभव शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी.